पंचगंगा तीरावर गाव कोलवाडी सुंदर, विठू बिरुनी मांडल ठाण कडकाच्या माळावर, वड तोरण्या माळावर रवल निशान, सेवेला पुजारी नारायण. विठ्ठल बिरदेव दादा गरड घोड्यावर स्वार, देवाजीची सेवा मांडली गरडाच्या पत्रीवर, देवाजीच्या अंगावर सवर्णाची कांबळ, पूजा होते देवाजीची सांज सकाळ, घाटाने दुपारती पंचारती लावून वात, दुपारत फिरते रावळाच्या भवत, उदानी कापराचा झाला तांब्या जाळ, विनवितो देवा तुझला पुजाऱ्याचा बाळ. विठ्ठल बिरदेवाचा वरदा हाय माझ्या शिरावर, वेळे लावू नकोस डिंब्या ताप मारी ढोलावर. ए बोलाया बोलाव चांगल, बोलाया बोलाव चांगल, बोलाया बोलाव चांगल, बोलाया बोलाव चांगल. बिरूच्या कृपेने आमचं मंडळ जमलं जमलं, बोलाया बोलाव बोलाय बोलाव चांगलं. माया देवीच्या कृपेनं आमचं मंडळ जमलं जमलं. बोलाया बोलाव चांगलं, बोलाया बोलाव चांगलं. कुंभरान मांडल सुंबयारान मांडल, कुंभरान कुणाला पांढरीच्या देवाला. हरिहर जोडीला माझ्या विठ्ठल बिरू दोघाला, नाव माझ्या गवड्याला या भगतीच्या पुतळ्याला. नंदेश्वर देवाला या कुळ माझ्या स्वामीला, तुळसी देवाला या तुळसी देवाला. सुरवंतीच्या बाळाला या मायवाच्या बंधूला, कामाबाईच्या पतीला या वन काशी लिंगाला. वासी अवघड बघा या कानाला, श्री बाळू या बघा या मामाला, श्री बाळू मामाला माझ्या संत बाळू मामाला. साधू बाळू मामाला माझ्या साधू बाळू मामाला, सीधा माळी रायाला माझ्या सीधा माळी रायाला. करड्या माझ्या लाडीला या अक्का माझ्या माईला, वंदन मी करुण या वंदन मी करुण. जातो माझ्या मार्गाला या लांब दूर पल्ल्याला, कर्नाटक हातीला या कर्नाटक हातीला.
दूर या नगराला पाण्या पुढं या घराला, बहीण माझी या एक वाण्या का माझी या मायवा. राज लागली करायला राजा करत राजाला, आका माझ्या या माईला आका माझ्या या माईला, कारंड्या लाडीला आणि माझ्या कारंड्या लाडीला. तुझ्या घर या वाड्याला पाणी नाही झालं या, पाणी नाही झालं या आणि पाणी नाही झालं या, नाही झालं या आणि पाणी नाही झालं या. अक्का माझी या मायवा चित्रावर या चुंबळ, मुरडावर या घागर लावली शिराया मात्याला. आन निघून या चालले पाणी मग आणायला, निघून या चालले या पाणी मग आणायला. अनवाण्या आणि उदम्याच्या या आणि उदम्याच्या बटानी ब्राह्मणाच्या या बटानी ब्राह्मणाच्या. गडणी या बनवून या बनवून घेऊन पुढं मग हात याने हात मग चालवत. आन सुवर्णाच्या याने निघा मग चालत, वाट होती चालत या वाट होती चालत.
अन जाता बार जाता नया का माझ्या माईन लाडक या राजा वया राजा हंस मांजर. अन माग लागलं लागायला व माग लागलं लागायला अक्का माझ्या माईला व करण्या माझ्या लाडीना.
खुर्ची या बसा की, खुर्ची या की बसा.
अन शेल्या याच्या पदरानं या राजा हंस मांजर माग मग पटवलं या माग मग पटवलं.
युवऱ्याला इकडे ये म्हणाव, युवऱ्याला इकडे ये म्हणाव. बोला की, बोला की. इकडे म्हणाव तुम्हाला
फार पूर्वी काळाला पहिल्या तरी सती योगाला त्या कर्नाटक हादीला चिचणी सुरू नगराला पाण्या फुल आगराला भन एकवा का मायवा राजे लागल्या होत्या करायला राजे करत्या जाग्याला अक्का मायवाने ब्रिका त्या असणाऱ्या पाण्याच्या डेऱ्याला पाठ लावली, परंतु पाण्याचा डेरा त्या अक्का मायवाला रिता लागला त्या वेळेला.
आणि या जोडीच्या बहिणी राजा लागला होत्या करायच्या जाग्याला.
जसा विचार केला त्या का मायवाने घरवाड्याला पाणी नाही त्या तरी सती धर्माला पाणी पाहिजे जाऊन आणायला, म्हणून बर का चित्रावर चुंबळ मुरडावर गागर लावले शिरा मात्याला आणि लागली होती चुळबंद हात हलवायला, सुवर्णाच्या निर्या लागली होती टाचलायला, जशी जर का लागली होती पाण्याच्या पानवत्याच्या वाटेला जाय त्या वेळेला.
आणि अक्का मायवा लागले होते वाटचाल करत जायला त्या जाग्याला.
वाट चाल करीत वाट चाल करीत जाता बार जाताना अरे जाता बार जाताना. काय नाव? युवराज युवराज या नावाचा युवराज नावाचा नदीवाल्या या कोळीचा अरे नंदवाल्या देवाचा.
घेतलं की युवऱ्याला नाव घेतलं की.
या ववीला शक्ती मग प्रमाण भक्ती केली या देवाला अरे जातो माझ्या मार्गाला. आता माझ्या या माईन माईन या माघारी घालवल्यान माघार अरे गेले कुठं निघून.
शेजारण्याच्या वाड्याला शेजारणीच्या वाड्याला गवळणी या बाईच्या हृदयाने दुधाची लागल फोडायला दयाने दूध दूध लागल सांडायला, अरे दूध लागलं सांडायला. शेजारणी या बाई व शेजारणी बाई व त्याच राज या हवस हवस या मांजराला. मशाळच या बोलत मशाळ या बोलत वाईट आणि वंगाळ अरे शिव्या गाळ करीत.
बाबा लावले बाबा बघा
जसं प्रकारचे लाडकं राजहंस मांजर अक्का मायवानं शेल्याच्या पदरानं पालवलं, निघून गेलं बरं का त्या शेजारण्या गवळणीच्या बरं का घरवाड्याला जाऊन लागलं होतं दुया दुधाची नासाडी लागलं होतं कराय त्या वेळेला.
या राजा मांजर दया दुधाची लागलं होतं नासाडी करायच्या जाग्याला.
असणाऱ्या शेजारण्या बाईनं नेत्रानं लागली होती बघायला कुण्या बरका त्या शेजारणी बाई त्या मांजराच्या पायात त्या मालकिनीला बरका लागली होती वाईट वंगाळ बोलायला. एवढं बरका बोला ऐकून घेतलं त्या एकवा बहिणीनं त्या वेळेला.
आणि एका बहीण काय लागली होती बोलायच्या
बघा ना इकडं.
आम्ही देवघरच्या नारी असताना या मांजराच्या पायात बरका
जाग्याला,
ए
शिव्या बरका गाळी लागल्यात बसायला नगोती लागल्या बरका ही शेजारणी बाई बोलाय त्या वेळेला. आता ह्या राजहंस मांजराला ठेवायचं नाही त्यातरी सती धर्माला
असं लागली होती बोलायच्या जाग्याला.
बोलाया लागला सांगायाला या लागले देवघरच्या नारीवर देवघरच्या नारीवर नारी मग असून नारी मग असून मांजराच्या पायात मांजराच्या पायात वाईट या बंगाळ वाईट या बंगाळ. आणि शिव्या आणि गाळ्या शिव्या गाळ्या काहीच वाईट वाटलं जीवाला वाईट वाटलं जीवाला. आणि केला विचार मनाला मग एक वाया बहिणीला. आणि याच मग मांजराला निटार मग मारायचं. आणि हातामध्ये काठी आव काठी तीन घेऊन आल्याला या मांजराला तिनं नेतरान पाहिलं. आणि नारळाच्या आडाला तिनं फिरवून काठीवर आणि काठी तिनं या गाठलं मांजर या मारलं. आणि मारल्याला या मांजर इशियाच्या या बाहेर. आणि उकरंड्यावर टाकलं तिनं उकरंड्यावर टाकलं. विचार केला त्या एकावा बहिणीनं स्वतः द्याई पिंडाला आणि बरं का आपण देवघरच्या नाऱ्या असताना या मांजराच्या पायात नको ते लागल्या बोलाय त्या वेळेला हे मांजरच पाहिजे मारायला म्हणून बरं का आलेल्या मांजराला काठी फिरवून गाठली त्या वेळेला पडल्याला मांजर जागच्या जाग्याला मरणाला मुकलं त्या वेळेला.
ज्या बहिणी एकवान काठी लागली होती मारा माराय त्या जाग्याला.
मारल्याला मांजर बर का धरलं शिफ्टीला नेऊन टाकलं बर का त्याला गावाच्या इशीच्या बाहेर बर का उकरड्यावर टाकलं. तेवढ्याच वेळेत आका मायवा लागली होती बर का त्या कृष्णा नदी काठाला त्या वेळेला.
आणि काय लागली होती आका मायवा बोलाय त्या जाग्याला.
जसं बर का चुळान चुळ लागली होती भरायला आणि बर का हंडा घागर लागली होती बुडवाय त्या वेळेला, परंतु चूळ भरल्यानंतर पाणी लागलं होतं कडू लागा आका मायवाला त्या वेळेला.
आणि आका मायवा काय लागली होती बोलाय त्या जाग्याला मामा त्या जाग्याला.
अरे बोलाई बोलाई लागली सांगाई सांगाई लागली शेजारे शेजाऱ्या बाईला शेजारे शेजाऱ्या बाईला. अन पाणी ग पाणी या कडू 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 या लागल. अन सुकून सुकून झाला या सुकून सुकून झाला या. अन शेजार शेजार न्यायाव माया का देवीला बोलत. अन कोकण कोकण बंधुल्याला पाऊस पाऊस लागला. अन पालया पाचोळा वाहून नदीला नदीला आलाया. अन पाणी ग कडूया लागल, पाणी ग कडूया लागल. अन शेजारण्याचा या बायाव समजूत होत्या या काढत. अन पाण्याचा पाण्याचा घेराव अर्धा लागला याईला. दुसरा दुसरा सुकून दुसरा दुसरा सुकून. आता मायवा लागली होती बर का ते शेजारण्या बायसनी बोलायला. बाई ग बर का चूळ भरलं परंतु पाणी लागलंय कडू लागाय त्या वेळेला काहीतरी चुकून झाला मला म्हणून लागली होती सांगाय त्या वेळेला.
आणि घटने लागल्या होत्या बोलायला, या बंदराला लागला होता पाऊस पडायला.
कोकण बंधुऱ्याला पाऊस लागला पडला त्या वेळेला वड वताड वाहून बर का त्या नदीला आलं त्या वेळेला आणि पाणी लागलंय कडू अक्का लागायला कशाला मनात घेतीस त्या तरी टायमाला.
असं मामा घटने लागल्या होत्या या एक बहिणीला बोलायला.
परंतु पाणी भरताना बर का डेरा लागला होता अर्धा यायला असं सुकुनावर सुकून लागलं होतं घडाय त्या वेळेला. पाण्याचा डेरा भरून लावली बर का शिरामात्याला वाट लागली होती चालायला वाट चाल त्या जाग्याला का मायवाला तिसरा सुकून झाला तेच लागली होती लागाय त्या वेळेला.
वाट लागली चालायला व, वाट लागली चालायला व, वाट लागली
ती चालायला व वाट चाल त्या जाग्याला व वाट चाल त्या जाग्याला व.
वाट चालायला.
सतीला या लागली व तिसरा सुकन झाला याव पाऊस या लागला व खडवर आल्यात व. खडा यावर याव वर बघाया आल्यात व रस्ता उघडा झाला याव तेच लागली असल व. शेजार न्याय समजूत व उद्या तिजी या काढत व वाट चाल या करीत व आली कुठ या निघून व.
ए लावला तुझ्या आईला.
नीती बघाया ने मानव
ए लावल्याच घे.
रोज बघाया येणार व राजा हाऊस मांजारव आज नाही आडवा आल्यालव.
ए लावा जावा. थांब बाबा. हो तुम्ही लावायचं.
माझी या माये वाव डुईवर डेरा किव धरणीला या ठेवून व मांजराचा या शोध किव.
लावून जा. आता काकू लावल्या तर तुम्ही लावायचं जावा, नाव सांगा जावा. जावा की. काकू लावल्या हो. हा तीन सेकंड आहे की नाही बाबा, तीन सेकंड नाही तात्या. ए फोन देऊ काय?
जसं बरं का वाटचाल करत निघून आली त्या घरवाड्याला अक्का माईवा लागली होती स्वतः विचार करायला.
तुम्ही जाऊन लावा जावा जा. लावा जाऊ
बाबा रे बरं का रोज नीती नियमाना येणार मांजर बर का आज गाढव आलं नाही विचार लागली कराय त्या वेळेला.
काकू लावल्या हो.
ती अक्का मायवा लागली होती विचार करायच्या जाग्याला.
कुणाला लावायचं?
परंतु ब्रिका अक्का मायवा लागली ब्रिका बोलायला आणि ब्रिका जर माझं मांजर जर नाही गावलं तर त्या वेळेला मी अन्न खाणार नाही पाणी पिणार नाही अशी लागली होती बरका बोलाय त्या वेळेला.
ए नाव काय तात्या? नाव काय
ती अक्का मायवा लागली होती गड्डीशी सांगायच्या जाग्याला.
तुझं? काय
ओढ पडलं जीवाला जोडियाच्या बहिणीला एक वाया बहिणीला एक वाया बहिणीला.
नंदेवाले. ए लावलं घ्यायचं.
आन मांजराच्या पायात, मांजराच्या पायात लाडक्या माझ्या बहिणीचा प्राण जाईल निघून. आन झाल्याली हकीकत सांगायला पाहिजे, केला विचार मनाला माझ्या एक वाया बहिणीला.
उल्हास नंदवाले काय?
आन आन माझी मायवा अक्का माझी मायवा, धरणी दंड टाकल तिन धरणी दंड टाकल. आन अंगायाचा वरोटा धरणीचा पाटाव केला मग अक्कान, केला मग अक्कान. आन घडा बडा लोळत जिंजा बटा तोडत, मांजराची आठवण आठवण काढत. आन मांजराच्या पायात माझ्या लाडक्या या बहिणीचा प्राण जाईल निघून, प्राण जाईल निघून.
नाव सांगू नका.
वारुळाला जाऊया नागोबाला पूजूया, वारुळाला जाऊया नागोबाला.
त्या त्या मामाचं नाव घे. काय नाव? बाबासाहेब नंदवाले. काय?